श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा की स्वामींना नवस करतो, पण तो स्वामींच्या आवडीचा कोणता नवस आहे की तो आपल्याला करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आणि तो नवस कसा करायचा, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघूया. आता बघा, प्रत्येकाची म्हणजे तुम्ही काय आणि मी काय, प्रत्येकाच्या खूप साऱ्या इच्छा असतात आणि त्या आपल्याला म्हणजे काही असू द्या, म्हणजे तुमचं घर घेणं, मुलाबाळांविषयी, लग्नाविषयी किंवा नोकरीविषयी, असं खूप साऱ्या गोष्टी असतात आणि खूप साऱ्या इच्छा असतात. तर आता ह्या इच्छा पूर्ण करायच्या मग आपण काय करतो की देवाला नवस करतो, म्हणजे स्वामींना किंवा दुसऱ्या कोणत्याही देवाला तर आपण नवस करतो. पण नवस करताना आपण काय करतो की स्वामी महाराज माझी ही ही इच्छा पूर्ण होऊ द्या, मग मी तुम्हाला काय करेल की 1.25 किलो पेढे अर्पण करेल किंवा मग चांदीचा मुकुट मी अर्पण करेल किंवा मग आपण ज्याला म्हणतो ना चांदीची एखादी वस्तू किंवा पूजेचं ताट किंवा मग मी 501 रुपये तुमच्या दानपेटीमध्ये टाकेल किंवा मी 1001 रुपये तुमच्या दानपेटीमध्ये टाकेल. तर आपले नवस कसे असतात? असे असतात. तर याचा काहीही उपयोग नाही. असे नवस म्हणजे ज्या गोष्टींचं स्वामींना काही उपयोग नाही आहे त्या गोष्टींचा नवस कशाला करणार, आणि नाही आवडत स्वामींना ह्या गोष्टी. म्हणजे तुम्ही बघा की अख्ख्या ब्रह्मांडाचे मालक स्वामी आहेत आणि स्वामी नेहमी म्हणायचे की त्यांच्या म्हणजे आपण लंगोटाची किंमत आहे ना, तर ती पण म्हणजे ह्या ब्रह्मांडापेक्षा जास्त आहे असं स्वामी नेहमी सांगायचे. तर अशा ब्रह्मांडाच्या मालकाला काय तुमच्या ह्या छोट्याशा गोष्टींनी फरक पडणार आहे. तर आता जे लोक स्वामी चरित्र वाचतात ना, आता त्यांनी वाचलेलंच असेल बघा ह्या ओळी की स्वामींना जेव्हा म्हणजे त्यांचे भक्त भेटायला यायचे ना, तर ते भेटवस्तू आणायचे. तर त्या भेटवस्तू देखील स्वामी स्वतःजवळ ठेवत नसायचे. म्हणजे ते खाण्याचं असू द्या किंवा सोनं किंवा कोणत्याही गोष्टी असू द्या, ते त्यांच्या सेवेकरांकडे ते देऊन टाकायचे. आणि दुसरं म्हणजे बघा की जेव्हा स्वामींना बडोद्याला घेऊन जायचं असतं, पण ती स्वामींची इच्छा नसते बडोद्याला जाण्याची, तर खूप जण प्रयत्न करतात पण त्यांच्या प्रयत्नाला काही यश मिळत नाही. तर तेव्हा मराठा उमराव असतो की त्याचं यशवंत नाव असतं, तर तो म्हणजे एकदम आपण म्हणतो ना की कॉन्फिडन्सली की हा मी हे काम करेलच असं म्हणून तो स्वामींकडे येतो. पण तो स्वामींकडे येताना काय करतो की खूप सारं वस्त्र, अलंकार एकदम असं सोन्याच्या ताटामध्ये घेऊन एकदम थाटामाटात तो स्वामींकडे येतो. पण हे बघितल्यानंतर स्वामींचा खूप म्हणजे खूप जास्त संताप होतो. स्वामी डायरेक्ट म्हणता की बेडी आणा आणि सत्वर याच्या पायामध्ये घाला असं स्वामी म्हणतात. की म्हणजे बघा की ग्रंथांमध्ये पण सांगितलेलं आहे की ह्या गोष्टी ह्या म्हणजे जे आपलं सोनं किंवा पैसा वगैरे जो आहे तर देवाला त्याच्यामध्ये काहीही इंटरेस्ट नाही. मग आता स्वामींना इंटरेस्ट कशात आहे? तर हे बघा की स्वामींना फक्त तुमची भक्ती, तुमचा भाव ह्या गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. देवाला तेच लागतं. त्यांच्या भक्ताकडून देवाला फक्त भक्ती अपेक्षित असते. तर आता आपण बघूया की स्वामींना नवस कसा करायचा. <clears throat> तर आता आपल्याला जेव्हा स्वामींना नवस करायचा आहे ना, तर त्यावेळेस आपण काय करायचं, आपल्या जवळचं एखादं केंद्र किंवा मठ असतो ना, तर त्याच्यामध्ये आपण केंद्रामध्ये जायचं आहे. तर जाताना आपण एक नारळ, खडीसाखर, 2 अगरबत्ती आणि फूल, तर ह्या गोष्टी घेऊन आपण स्वामींकडे जात. म्हणजे बघा की आपण स्वामींना नवस अशाच प्रकारे करतो. म्हणजे हा काही संकल्प नाही आहे, सेवेचा संकल्प आपण घरात करत असतो. तर आपण स्वामींना नवस करण्याची हीच पद्धत आहे. तर आपण ह्या गोष्टी घेऊन केंद्रामध्ये जातो. तर जेव्हा आपण ह्या गोष्टी घेऊन केंद्रामध्ये जातो तर सगळ्यात आधी स्वामींना मुजरा करायचा आहे, स्वामींसमोर नतमस्तक व्हायचं आहे. पूर्ण आपण ज्याला म्हणतो ना की आपल्यातला जो इगो आहे ना, तर तो सगळा बाजूला ठेवून अगदी पूर्ण आपण ज्याला म्हणतो ना की स्वामींना शरण जायचं आहे. आणि आता हे झाल्यानंतर मग स्वामींना हात जोडायचे आहे आणि मग स्वामींना म्हणायचं आहे की स्वामी महाराज, माझी ही ही इच्छा आहे आणि तुम्ही ती माझी इच्छा पूर्ण करणारच, हा माझा पूर्ण विश्वास आहे. तर याच्यासाठी मी तुमचं, आपण म्हणतो ना की तुमची म्हणजे जी काही इच्छा असेल, समजा की मी 51 स्वामी चरित्राचे पारायण करेल किंवा मी 108 स्वामी चरित्राचे पारायण करेल, <clears throat> मी तारक मंत्र म्हणजे तारक मंत्र म्हणेल बुवा की जे असेल ते किती दिवस किंवा किती वेळेस तुम्हाला तो म्हणायचा आहे, तर मी तारक मंत्राची सेवा करेल, मी गुरुचरित्राचे पारायण करेल, त्याच्यानंतर मी औदुंबराला 108 दिवस 108 प्रदक्षिणा घालेल. आता तुम्हाला माहिती आहे का की औदुंबराची सेवा म्हणजे खूप प्रभावी सेवा आहे आणि खूप महत्त्वाची सेवा आहे ही. कारण की औदुंबर हा एक कल्पवृक्ष आहे आणि औदुंबराच्या खोडाशी साक्षात दत्त महाराजांचा वास आहे. तर त्याच्यामुळे औदुंबराची प्रदक्षिणा ही सेवासुद्धा म्हणजे खूप उच्च कोटीची सेवा आहे ही. आता याच्यानंतर तुम्ही स्वामींना असं बोला की स्वामी महाराज, मी तुमचा दरबार झाडेल, मी काय 2 महिने किंवा माझी इच्छा पूर्ण होऊस तर मी तुमचा दरबार झाडेल. हे ध्यानात ठेवा की झाडू मारण्याची जी सेवा आहे ना स्वामींच्या दरबारातली, तर ती खूप महत्त्वाची आहे. जसा तुम्ही स्वामींच्या दरबारात झाडू मारता ना, तसे स्वामी तुमच्या आयुष्यातले दुःख हे झाडून लावतात. त्याच्यानंतर की स्वामी महाराज, मी तुमचे पूजेचे भांडे घासेल किंवा मी तुमचे कपडे धुवेल, तर तुम्ही असा नवस बोला स्वामी महाराजांना. आणि कसं असतं की खूप जणांना वाटतं की अरे कसा झाडू मारायचा किंवा कसे कपडे धुवायचे, कसे भांडे घासायचे, पण असं खरंच नाही आहे. म्हणजे ती सेवा मिळायला पण आहे ना नशीब लागतं. असे खूप लोक तर आतुर असतात की ह्या सेवा म्हणजे की मिळाव्यात बुवा, की याच्यासाठी लोक खूप खूप हे असतात.
आणि तुम्ही स्वामींना म्हणायचं आहे की स्वामी महाराज, म्हणजे माझ्या जीवामध्ये जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत मी तुमची सेवा करेल. म्हणजे तुम्ही अशा प्रकारे तुम्ही स्वामींना नवस बोला की हे जास्त खूप. आणि फक्त नवस बोलून उपयोग नाही, ज्या दिवशी तुम्ही नवस बोलले ना त्याच दिवसापासून सेवेला सुरुवात करायची आहे. आणि तुम्ही बघा की तुमची सेवा चालू आहे ना तोचपर्यंत तुमची इच्छा ही 100 काय 101% पूर्ण होईल. प्रकारे झालेली सेवा ही आपण स्वामींच्या चरणी रुजू करूया. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.